नमस्कार शेतकरी मित्रांनो, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 2023 आणि 24 या कालावधीमध्ये अवेळी पावसामुळे जे शेती पिकांचं नुकसान झालं होतं, तर त्या नुकसानीस मदत देण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून निधी वितरित करण्यासंदर्भात GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर तो नेमका शासन निर्णय म्हणजेच GR काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाचा हा GR दिनांक 4 मार्च 2024 म्हणजे आजच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. तर हा GR नेमका काय आहे हे आपण पाहूयात. अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तर 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस आणि गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. तर हा नेमका शासन निर्णय काय आहे हे आपण पाहूयात. तर डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून एकूण 2467.37 लाख इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर ह्या शासन निर्णयात एक प्रपत्र जोडलेलं आहे. त्या प्रपत्रामध्ये असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती एका विहित नमुन्यात तयार करून ती संगणकीय प्रणालीद्वारे भरण्याचे आदेश देण्यात आले आहे आणि ही कार्यवाही 1 महिन्याच्या आत पूर्ण होणार आहे. तर ही माहिती भरताना कोणकोणते खात्री करायची आहे की चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तसेच ज्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मागील पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच शेती पिकांच्या नुकसानीकरिता या हंगामामध्ये पुन्हा मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 ते 1/1/2024 नुसार जिरायत पिके, बागायत पिके, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. तर वरील निधी खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे.
ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना केंद्र किंवा राज्य शासनाने चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. त्याच्यानंतर आहे, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा आणि या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. तर हा जो निधी वितरित करण्यात आलेला आहे तर त्याचा तपशील ह्या GR मध्ये दिलेला आहे. कोणता जिल्हा, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये किती असणार आहे, बाधित शेतकरी संख्या किती असणार आहे आणि त्यांना निधी किती देण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये विभागीय आयुक्त नाशिकमध्ये एकूण 13.60 हेक्टर बाधित क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये 52 शेतकऱ्यांची संख्या आहे. भंडारामध्ये 2183.89 आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 5388. नागपूर 2656.34, त्याच्यामध्ये 4432 शेतकरी बाधित आहेत आणि गोंदियामध्ये या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांची संख्या 0 आहे. तर अशा प्रकारे ह्या 4 जिल्ह्यांसाठीच हा निधी वितरित करण्यासंबंधीचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे.